नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि म Mumma. मंडळी, ॲक्च्युली आता मी थोडीशी आहे टेन्शनमध्ये आणि टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल की मी नक्की काय बोलायचा प्रयत्न करते आहे. पण खरंच म्हणजे सारखं तर तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की मी मार्केटला जाऊन आले, त्याच्यानंतर खरेदी केली आणि तोपर्यंत सगळ्या गोष्टी ओके होत्या. पण आता वाजलेत रात्रीचे अकरा साडे अकरा होऊन गेलेले आहेत आणि मी पाण्याची वाट बघते, पाणीच नाही आहे घरामध्ये थोडं पण. आणि उद्या सकाळी मला पूजा मांडायची आहे आणि मला आठ वाजताच ऑफिसला बोलवलं. आत्ताच मला जस्ट सरांचा कॉल आला होता आणि मला सांगितलं की मॅडम उद्या लेट नका करू, उद्या लवकर या, आठ वाजता तरी लॉग इन करा म्हणून, कारण आहेत कामं, लॉग इन मला हवी म्हणून आणि एक फाईल आहे ती कंप्लीट करून द्यायची आहे. त्यासाठी मला सकाळी आठ वाजता ऑफिसला सरांनी सांगितलेलं आहे. आणि घरी आमच्या सकाळी साडेआठला पाणी येतं आणि आत्ता सध्या माझ्या घरामध्ये थोडंसुद्धा पाणी नाही आहे मंडळी. अक्षरशः मंडळी घरामध्ये पाण्याचा एक थेंबसुद्धा नाही आहे आणि मी पाण्याची वाट पाहते कधीपासून की आत्ता पाणी येईल, आत्ता पाणी येईल, जेणेकरून मला पटापट पटापट घरातलं आवरायला होईल आणि घरातून आवरून मग माझी कसं सकाळी पूजा मांडायला मोकळे असेल. घर साफ असलं का सकाळी झाडू लादी केलं तरी पटकन माणूस पूजा मांडून मोकळं करू शकतो, किंवा बाहेरचं सगळं धुवून घेतलं तर असा माझा सगळा प्लॅन होता की मी बाहेरचं सगळं धुवून घेईल, आत्ता रात्री जेव्हा एक दीड तास पाणी असेल तेव्हा भांडी घासून किचन साफ करून सगळ्या गोष्टी आवरून घेईल, घरातलं सेट करून ठेवेल. मला पूजेची भांडी घासायची होती. मी तो विचार पण केला होता की मी पूजेची भांडी पण पटापट समई तांब्या हे सगळ्या गोष्टी घासून ठेवून देईल, असा मी सगळा विचार केलेला होता. आणि मी बोलतात ना देवीच्या मनात होतं, पण आता खरी परीक्षा चालू झाली असं मला वाटतंय माझी. आणि घरामध्ये जराही पाण्याचा एक थेंबही नाही आहे आणि उद्या सकाळी साडेआठ नंतर सोसायटीचं पाणी येईल. आणि आता मला टी एम सीचं पाणी रात्री नऊ वाजता येतं, पण मी कधीची पाण्याची वाट बघते, पाणी अजिबातच. मंडळी खूप पाण्याची वाट पाहिली पण पाणी नाही आलेलं आहे. रात्रीचे साडेबारा वाजले तरी पाण्याची वाट पाहते मी आणि बिलकुल पाणी नाही आलेलं. हे बघा, असं घरामध्ये थोडंसं फक्त मी लादी पुसून घेतलेली आहे, कारण मग मला झोपायला तसं नाही पट म्हणजे आवडलंच नसतं म्हणून. आणि इकडे बघा आरविशचं झोपायची तयारी चालू आहे, दूध पितोय तो. नाही आता मी काय करते, झोपून घेते कारण खूप टाईम झालेला आहे. आणि विशालला पण सांगितलं की विशाल असं असं आहे, पाणी नाही घरामध्ये. विशाल बोलला सकाळी तू कामाला जा, विशाल बोलताय सकाळी तू कामाला जाणारच नाही, मला पूर्ण गॅरंटी आहे आणि नाही होणार म्हणे तुला जायला, कारण पाणी येते साडेआठला, शक्यच नाही मला ऑफिसला जाणं. ठीक आहे तरी बघू, मी अजूनही पाण्याची वाट बघते, अजूनही मी होप्स ठेव सोडले नाही आहे की पाणी येईल म्हणून येईल. मी कॉक पण चालू करून ठेवला की जेणेकरून मी झोपले तरी पाण्याच्या आवाजाने मी उठेल म्हणून असं.
तर बघू, पाणी वाट बघते, जेवढा वेळ बघता येईल मला तेवढा वेळ. पण मग आता झोपायची तयारी करते, आरविशला झोपवते, कारण सकाळी त्याला पण स्कूलला जायचं आहे आणि उशीर झाला आहे खूप पाण्याची वाट बघता बघता. मला एक पटतं आहे की देव खरंच परीक्षा घेत असतो आणि ही मला असं आता रिअलाईज होतं आहे की परीक्षा चालू झाली आहे म्हणून. ठीक आहे, पण मी पूजा मांडणार. बेशक मला थोडं ऑफिसला लेट जरी जायला लागलं तरी चालेल, मी मॅनेज करून घेईल ऑफिसमध्ये. पण मी बघते उद्या, आता आत्ता तरी काहीच ठरवत नाही आहे, उद्या सकाळी जे असेल ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता तरी झोपते आहे मंडळी. तर मला सर्वांना गुड नाईट, बाय. तर मंडळी मी झोपले होते आणि विशाल घरी आले. विशाल आले, बोलले ठीक आहे मी पाणी घेऊन येतो आरती, घरात थोडं पण पाणी नाही आहे तर. आणि आले घरी, मी बोलले कशाला यायचं, बोलते नाही राहू दे मी आलो. आणि विशाल पाय पाणी भरायला गेलं, तुम्हाला इकडनं दाखवते कुठे गेले ते. तर इकडे विशाल पाणी घेऊन आलेले आहेत. काय हो, बस झालं एकच बकेट?
पाणी पाणी नाही आलं ना, सकाळी लागेल लवकर मग.
नाही जाऊ दे मग आता काय, मी बघते काहीतरी ॲडजस्ट करते. कपडे नाही काढायचे.
नाही बाबू, मला ऑफिसला जायचे पण. कशाला कशाला काढू?
काना तिथं
तर मला ऑफिस मला ऑफिसला जायचे बाबू परत.
अरे नको काढू बाबाचे कपडे.
पाणी नाही आहे ना घरात, पाणी संपलं ना आपलं.
का हो तुम्ही कॉक बंद नाही केला तो वरचा?
कोणता कॉक?
काय झालं?
तुझा फोन आला तर बोलता बोलता कॉक राहिला चालू.
पण आता पाणीच नाही. आणि बघा ना आज साडेनऊचं पाणी पण नाही आलंय. बस झालं विशाल, नको जास्त.
आणतो अजून दोन बाटली आणतो.
अरे नको विशाल, का सकाळी साडेआठ पर्यंत येऊन जाईल पाणी, नको बस झालं.
अरे ते लालटा भरल. हा उद्या उद्या घेऊ आपण, उद्या घेऊ आपण गोळा. जर नाही आलं तर, कारण की मग आता टी एम सीचं पाणी नाही आलं तर टी एम सीचं पाणी नाही आलं तर उद्या सोसायटीचं येईल का नाही ते पण नाही भरोसा.
हे बघा येईल येईल पाणी येईल सकाळी, एसी चालू आहे घरात येईल सकाळी, सोसायटीच येईल साडेदहा वाजता.
नाही आलं
तर ठीक राहू दे मग काय.
तर उद्या नाही आलं पाणी, कारण की आज अर्धा तास पाणी, सव्वा नऊलाच पाणी गेले
हां सकाळी
पुन्हा. दहा वाजे, हा दहा वाजेपर्यंत पाणी नव्हतं, टाकीच अर्धीच भरलेली.
टाकीत माझा पाण्याचा प्रॉब्लेम आहे, येणारच आता, मी तुम्हाला बोलले ना.
बागाव का?
ॲक्च्युली सोसायटीवाल्यांनी पाण्याचं काहीतरी काम केलेलं आहे मंडळी ना, आपल्या पाईपलाईनचं पण काम केलेलं आहे, त्याच्यामुळे खरंच हा प्रॉब्लेम येतोय. आणि मी नव्हते घरामध्ये, नाही तर मी जाऊन तिथेच उभी राहिली असती की काय कामं करतात आणि कसे करतात बघण्यासाठी. पण आता ठीक आहे.
मी घेऊन आलो, घेऊन
आ हा एवढे एक बकेट आणून बस करा मग.
गेला.
विशाल चाललेत परत रिटर्न, नका जाऊ मग, घ्या थांबून.
नाही नाही जातो मी.
आ
नको
बाईक आणली आहे मित्राची, हळू चालवा गाडी, घाईत जाऊ नका जास्त.
सांगून आलो मी. बाय, येतो मी.
ठीक आहे बाय.
बाय बाय. आलो,
पाणी भरलं आणि चालले तुम्ही पण कशाला आले घरी पाणी भरायला?
पाणी नव्हतं ना घरी, मग आता सकाळी साडेआठला पाणी येईल.
<laughs> म्हणून आले. सकाळी पण भरलं असतं ना मग त्याच्यात केवढं. अच्छा ठीक आहे चालेल, जा बाय, काळजी घ्या, आल्यावर फोन करा मला.
ठीक आहे, बाय, येतो. बाय अरविश, बाय.
अशा प्रकारे विशाल निघालेले आहेत आणि आता झोपेल मी पण, थकले मी खूप थकले.
नाही आहे.
मंडळी, मी आता जस्ट उठली आहे, सकाळ झाली आहे, उठले मी. आणि पाणी म्हणाल तर पाणी अजूनही घरामध्ये नाही आहे. मी पाण्याची वाट बघते पण नाही येते. आणि ते प्लंबर आहेत खाली रामूदादा म्हणून, त्यांना बोलून घेतलं आहे कारण पाणी चढत नाही वरती, त्याच्यासाठी कालपासूनच प्रॉब्लेम येतो आहे हा. तर बघूया आता, त्यांना बोलवलं आहे, त्यांना बोलले काम या करायला म्हणून, कारण काल प सकाळी पाण्याला स्पीड खूप कमी होता, टाकी नव्हती भरली, त्याच्यात विशालने कॉक चालू ठेवला, अजून पाणी निघून गेलं. आणि रात्री बघितलं तुम्ही विशालने खालून पाणी भरलेलं आहे, त्यामुळं त्यांना बोलून घेतलं आहे, कॉल केला आहे, कारण टाकीच भरत नाही आमची, त्यासाठी. तर बघू आता येतील ते आणि काम करतील, त्याच्यानंतरच मग घरातली कामं होतील, नंतर पूजा होईल. आणि ऑफिसला तर शक्य नाही होणार आहे, हाफ डेनी सांगितलं आहे ऑफिसला, बघू आता काय होतं ते. Aarvish झोपलाय खाली, हे देवीवाले आलेत मैदानामध्ये. हिला पैसे द्या हो, ती येईलच आपल्याकडे, तिला आपण पैसे देतो ना. कॅच कर, त्या तुझ्यासारखं नको करू. ऐ, हिला कॅच नाही करतायत पैसे, कॅच नाही करणार आता तेरे को. अच्छा बस बस बस. तर तिला देऊन झालंय आणि तिला माहिती मी नेहमी देते, तिला कॅच करता येत नाही पण पैसे पैसे टाकले का पाडून देते, असं करते ती. तर बोलते बोलते कॅच करते तर येत नाही मला कॅच करता.
दोन जण येतात, दोन जण येतात, दोन फॅमिली येतात. ही दुसरी फॅमिली, तिसरी, तीन फॅमिली येतात.
दोन आहे, तिसरी आहे, तीन आहे. परवाच्या दिवशी वेगळे आले होते, तीन फॅमिली. बरे झाले दादा आले तुम्ही, खूप प्रॉब्लेम आहे. काल रात्री बारा वाजता मी बा- खालून पाणी भरले, बारा साडेबारा.
कुठे नळ कुठे नळ नळ कुठे मेन नळ कुठे?
हे बघा काम चालू आहे, पाण्याचा स्पीड कमी झालाय त्याच्यामुळे त्यांना बोलवलंय, कारण टाकी नाही भरत आहे.
वाल खराब आहे जरा.
आणि याचं पाणी नाही आलं आपलं, का बरं? आज येणार आहे आज?
काम चालू आहे. काय नक्की नाही.
बापरे, आज पाणी आलं पाहिजे, म्हणजे सोसायटीचंच पाणी आज दिवसभर आपल्याला.
दोन दिवस तर आज
हे येतं ना, बीएमसी पण येतं ना दादा,
बीएमसीचा भेटतो तुम्हाला.
बीएमसी येईल ना?
काम चालू आहे. त्यांना म्हटलं माझं पहिल्यासारखं पाणी भरून द्या म्हटलं, स्पीडनी, एवढ्या कमी स्पीडनी चालणार नाही, माझी टाकी भरत नाही, तेवढा वेळ नसतो माझ्याकडे म्हटलं. पण नाही, वरची टाकी भरायला फक्त मला पाच मिनटं दहा मिनटं खूप झाले. एवढ्या स्पीडने पाणी असतं की पाच मिनटात वरची टाकी पूर्ण भरते. कारण परवा दोन दिवस झाले टाकीच नाही भरते, कारण काम केलेलं होतं त्यामुळे. ठीक आहे, आता ते करून देतील, बघू. त्यांना बोलले काम करून द्या म्हणून, तर आता होतील काम आणि टाकी भरेल, मग काम आवरायला येतील मला घरातले. असं चला.
तर तुम्ही पाहू शकता मंडळी, काल पाणी न आलं तर
मग पाणी कमी झालं तर स्पीड बघा ना पाण्याचा.
नळ खोल ना, नळ कमी झाला असेल.
खोलला आहे आता, अजून किती खोलू? चिडचिड होते माझ्या, खूप जास्त चिडचिड होते. पेशन्स संपले माझे कालपासून, रात्रीपासून पेशन्स ठेवले, आता चिडचिड होते. झालं ना.
तू मम्माला खिडकीतून बघ, मम्मा काय करते तिकडं बघ, मम्मा काय करते बघ.
तर मंडळी फायनली घरातलं सगळं आवरलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आणि खूप जास्त चिडचिड होत होती माझी, घरातलं आवर आवरलेलं नव्हतं त्यामुळे. तर आता फायनली सगळं आवरलेलं आहे. आरविशचा नाश्ता चालू आहे तिकडे. मंदिर वगैरे साफ करायचं आहे, पण करून घेईल पूजा करण्यासाठी. आणि पूजा तर मंडळी माझे हे सगळे भांडे स्वच्छ धुवून झालेले आहेत. खूप घाईघाई घासलेत मी हे. आणि आता हे फिट करून घेते समईचं. नाही बसत आहे.
इथं आरुषला घंटी वाजवायला खूप आवडते. आरुष काय ते जय जय बाप्पा कसं वाजवतात आरतीमध्ये? घंटी कशी वाजवतात दाखव, कशी घंटी वाजवतात अशी. आरती कशी करतात, आरती कशी करतात आरू, आरती कशी करतात दाखव. आ
अजून हे कुठे गेलं हे?
काय इथं आरुषला घंटी. इथं बघा तुम्ही, देवीचे गाणे चालू आहेत, पण याच्यामध्ये आरुष गाण्यांसमोर घंटी वाजव. आरुष वाजव घंटी. आरू आरती कर, जय जय बाप्पा कर. आरती कशी, आरती कशी करताय बघ, अशी अशी कर, अशी कर आरती.
दुसरं काय नाही मला ना.
बघ Aarvish, कोणती भाजी करतो तू?
चिकन.
अजून चपात्या कशी करतात? अशी.
तर बाबर काकी आला तर बघितलं ना की टिकली ना लावलेली तर जाम ओरडतील पूजा करताना, म्हणून पहिले टिकली लावून घेते आणि येतीलच त्या. तर इकडे आपल्याला महालक्ष्मीची मूर्ती खाली काढून ठेवायची, म्हणजे इथे पूजेला लागेल मला. आणि हा गणपती बाप्पा, ह्या दोन्ही गोष्टी लागतील. हे पण घेऊ का? ही जोडीच घेऊ कशी खाली, है ना?
हम्म.
तर फक्त आता आपल्याला देव्हाऱ्यामध्ये आपण गेल्या वर्षी हळदी कुंकवासाठी वाण घेतलं होतं, हे अजून पण बघा किती युजफुल आहे ते.
हम्म.
कालपासून देवीने माझी खूप परीक्षा घेतलेली आहे. तुम्हाला माहिती आहे घरात पाणी नसलं तर काहीच शक्य होत नाही, तुम्हाला चांगल्या तऱ्हेने माहिती आहे. आणि कालपासून मी खरंच सांगते ना, एवढं मला त्रास होतोय ना, पण म्हटलं कसंही जसं मी पूजेचं सामान घ्यायला गेली ना तेव्हापासून मग परीक्षा सुरू झाली माझी. खाली मला कळलं पाणी नाही येणार आहे, प्लस सोसायटीचं पाणी टाकीत चढत नव्हतं. खूप प्रॉब्लेम आला आला मला, खूप प्रॉब्लेम. म्हणजे अक्षरशः एवढं तुम्हाला माहिती, सकाळी त्या प्लंबर काकांना बोलवून त्यांच्याकडनं काम करून घेतलं, तेव्हा थोडंफार कुठे ते पाणी टाकीत चढलं आणि तसं घरातलं काम आवरलं आणि घर सगळं स्वच्छ केलं. मंडळी सगळं घर धुवून काढलं आणि आता पूजा मांडायला सुरुवात करते. मला थोडा उशीर झाला, ऑफिसला पण उशीर झालाय, पूजा मांडायला पण थोडासा उशीर झालाय, ठीक आहे. पण माझं मी जे ठरवलेलं ते झालं नाही, पण आता होईल सगळं व्यवस्थित असं. पण खूप परीक्षा घेतली खूप. काल जे सामान आणलं पूजेसाठी ते तुम्हाला दाखवते. हे देवीसाठी वस्त्र आणलेलं आहे आणि ही मोहनमाळ आहे, हा मुकुट आहे, त्याच्यानंतर अजून नारळ नारळ हार आहे, हे पाच पानं आहेत, पाच पानं आहेत. त्याच्यानंतर वेणी आहे, धूप, अगरबत्ती, कापूर आणि ओटीचं सामाईन, हे सगळं आणलेलं आहे. पाच फळं आहे तिथे. तर चला पर आता कलश पहिले सजवायला घेते आणि तुम्हाला पण दाखवते.
धनप्रदायै नमो नमः. धनप्रदायै नमो नमः. नमो नमः. ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. विष्णुप्रियायै नमो नमः. धनप्रदायै नमो नमः. विश्वजनन्यै नमो नमः.
कुंकू लागत नाही.
ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. विष्णुप्रिया धनप्रदायै नमो नमः. विश्वजनन्यै नमो नमः. ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. विष्णुप्रियायै नमो नमः. धनप्रदायै नमो नमः. विश्वजनन्यै नमो नमः. ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. विष्णुप्रियायै नमो नमः. धनप्रदायै।
एक एकच पान लावूया आपण. रुईची लावली, ही एक नारळ लागतो. हे तुम्ही इकडे बघू शकता. आणि आता वरती तयारी करू आपण. पर्यंत व्यवस्थित राहता, दिवसासारखं नको करू. भीती वाटते मला कलशाची लय. तर छान कलश मांडून झालेला आहे. इकडे आहे आईचं वस्त्र, मंगळसूत्र, ही मोहनमाळ, नथ, कानातले, वेणी, मुकुट असं छान सजवलेलं आहे मी. पाच फळं हे आपण इकडे बाजूला ठेवूया असं. आणि एका वाटीमध्ये दूध.
टिकली लावलेलीच आहे. हम्म. तर अशी मस्त आईची पूजा झालेली आहे. आता आपण वाती आणि समय लावून घेऊ दोन्ही साईडनी, म्हणजे पूजा पूर्ण होईल आपली. समय कुठे आपली? हा, कर आरती तू. पूजा करून झालेली आहे, पूजा करून झालेली आहे आणि खूप हॅपी आहे मी. फायनली संपन्न झालं. खूप अडचणी आल्या मला, पण पूजा झाली. देव परीक्षा घेतो ही गोष्ट खरीच आहे. आणि आता आरती करून घेईल. हा बाळा, हा काम तुला देते ये. धर. हा हा तिथे मंदिरात लावाय. तर अशी पूजा झालेली आहे आणि आता आरती करून घेते लगेचच, म्हणजे मला ऑफिसला निघायला. गरम झाला आरू. थांब बाळा, थांब, भिजते ते.
Mamaearth Milky Soft Head to Toe Wash. Made safe certified म्हणजे no toxins, no harmful chemicals. Milk आणि.
मंडळी, फायनली माझी पूजा वगैरे करून झाली आणि निघाले ऑफिसला. तर मंडळी, व्हिडिओ इकडेच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.